केला जाते त्यांनी वीस पन्नास साठ सत्तर वर्षापासून जी घरं बांधलेली आहेत ती अतिक्रमणाच्या नावाखाली ज्या पद्धतीने तोडल्या जाते त्याच्याविषयी आज येणाऱ्या काळामध्ये दलित पॅनल पॅनलर शाईल उत्तर दिले नवीन नियुक्ती केलेली आहे त्याच्यावर काय काय जबाबदारी सोपवतो नवीन नियुक्त्यांमध्ये काही मराठवाडा लेवलला आहे आणि काही जिल्हा आहेत काही तालुका लेवलला आहे ॲक्च्युली दलित बँकची अशी पद्धत आहे की मराठवाड्याची जबाबदारी मराठवाड्यावर राहील मराठवाडा जिल्ह्याला जिल्ह्याकडनं हे इन्स्ट्रक्शन्स घेतो की जिल्ह्याला इन्स्ट्रक्शन्स करतो कर आणि जिल्हा तालुक्याला इन्स्ट्रक्ट करतो त्या लेवलला या पद्धतीने हे चालत आहे येत्या काळात दलित पॅन्थर हे मोठ्या प्रमाणात उठून दलित पॅन्थर मोठ्या प्रमाणामध्ये येत्या काळात होण्यापेक्षा या देशाचा जर आपण इतिहास बघितला आणि या जगाचा जर इतिहास बघितला तर या जगामध्ये ब्लॅक पॅन्थरनी ज्या पद्धतीने राईट टू इक्वेलिटी कायद्यासमोर समानता फॉलो करण्याचे दूरदृष्टी दिलेली आहे आणि तीच ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून आपण दलित पॅन्थर आदरणीय पद्मश्री नामदेव डसाळ साहेबांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये उभी केली आणि या मराठवाड्यामध्ये उभी केल्याच्या नंतर मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने पॅन्थरच्या नावाखाली त्यांच्या मुलात मी जात नाही येणाऱ्या कामा माझ्या कामामधून माझ्या सगळ्या पॅन्थरच्या कामामधून ते सर्व दिसून येईल परंतु त्यांनी समाजाला ज्या डायरेक्शनला नेले ने, दोन हजार पंचवीसमध्ये भारत एक विकसित दे, देश व्हायला पाहिजे म्हणून नरेंद्र मोदी या देशाचा पंतप्रधान स्वप्न बघतो आणि दोन हजार पंचवीस मध्ये जर एखाद्याचे घरं तुटतंय तर त्यावेळेला जर त्या, त्या संबंधित लोकांना जबाबदार धर्मेश्वास वाटणार शहरामध्ये जिल्ह्यामध्ये गायरान संदर्भातला प्रश्न खूप मोठा आहे याकडे दलित पॅनथर कशी बघते गायरान जमीन एकोणीसशे बावन्नला आदरणीय बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी क्लिअरली सांगितलं होतं दोन गोष्टी होत्या एक हिंदू कोड बिल आणि गायरान जमिनी कसणाऱ्यांच्या किंवा जे भूमीन आहेत त्यांच्या नावावर करून द्या परंतु एकोणीसशे बावन्नला त्यावेळेसची काँग्रेस कमिटी जी कोणी होती तर त्या सरकारने ते मान्य नाही केलं आणि त्यामुळं बाबासाहेब आदरणी बाबासाहेब आंबेडकरांनी तिथनं राजीनामा दिला होता हे इतिहास आपल्याला लक्षात ठेवायला लागेल दलित पँकर नियमित छत्रपती फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या विचारावर आणि त्यांच्या कार्यावर आणि त्यांना कार्याला सलाम करून पुढे चालणारी एक संघटना आहे आणि हेच संघटन मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने घरभेदू काही लोकांनी वेगळ्या डायरेक्शनला नेलेले तर ती डायरेक्शन चेंज करून लोकांच्या मूलभूत गरजा अन्न वस्त्र निवारा आरोग्य आणि शिक्षण आणि त्याच्या उपरच्या ज्या गरजा आहेत तर त्या फॉलो करण्याची जबाबदारी या स्टेटची असते ते डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल बाय ऑनरेबल कॉन्स्टिट्यूशन या देशाचं सांगते आणि ते यांनी जर फॉलो नाही केलं तर त्यांना पॅन्थर स्टाईल पॅन्थरच्या याच्यामध्ये दणका एकोणीसशे बहात्तरची जी पॅन्थर होती तर त्या पॅन्थरच्या एकोणीसशे बहात्तर तुम्ही आता म्हणजे का एकोणीसशेच्या पॅन्थरचं मला फक्त एवढंच म्हणायचं की त्या पॅन्थरनी फार वाईट दिवस बघितले त्यांना अन्न वस्त्र निवारा यापासून पण ते या दूर होते आदरणीय नामदेव साहेब यांच्यासारखे काही लोकांनी पद्मश्री आणि त्या लेवलला गेले पण भरपूर लोकांना जाता नाही आलं दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये आपण पॉझिटिव्हली असं बघायला पाहिजे की आपल्याकडे आज एज्युकेशन आहे आणि मॅक्झिमम लोक एज्युकेटेड आहेत ही पॅनर जी मागील काळामध्ये वस्त्र निवारा किंवा आरोग्य आणि शिक्षण हे ज्यांना भेटलं नाही तर त्या पॅन्थरपेक्षा एक पाऊल पुढं यावर राहील कारण त्या आमच्या आदरणीय वंशजांनी आम्हाला जी फळी दिली तर त्याच्यामध्ये आमच्या वाट्यामध्ये एक स्टान्स असं जुडलेलं आहे की आम्ही वेल एज्युकेटेडत आहोत तर त्यामुळं आम्ही एक स्टेप पुढं त्या पॅन्थरला मधल्या काळामध्ये जी मरगड या लोकांनी आणलेली आहे किंवा स्वतःचं घर भरण्यासाठी ज्या भाडगाव अवलादिंनी आणलेली आहे तर त्याच्यामुळे ही पॅन्थर पुढच्या लेवलला डायरेक्शनमध्ये काम करते आज ज्या नियुक्ती झाल्या त्या कोणत्या पो, कोणाकोणाच्या असं नाव सांगते आज काही मराठवाडा वाडीवर काही छत्रपती संभाजीनगर वाडीवर काही जालना वाडीवर आणि काही तालुका वाडीवर विलास अमकेश जाधव सागर हरिदास केर सागर उबाळे मिलिंद आहिरे मिलिंद दाभाडेबाई नवीनबाई मस्ती अमित भाई शेजोळ भाई खरात शेख कलीम शेख रजा प्रदीप साळवे आनंद रमेश गायकवाड अलीम बुडान शेख या सर्वांच्या एक तात्पुरत्या दलित ही फक्त लोकांना दाखवण्यासाठी काही मधल्या काळामध्ये आणि ते व्हॉट्सअपचे भरपूर नेते झालेले आणि त्या नेत्यांनी या माझ्या समाजाला ज्या पद्धतीने डायरेक्शन दिलेली ती आम्हाला कळते तर त्याच्यामुळं त्या तेवढ्यासाठीच काम करणारी संस्था नाही राहणार दलित ही जी ओरिजिनल होती एकोणीसशे बहात्तरची तर त्याच्यामध्ये एज्युकेशन आणि वेळ जर पडली तर सर्वच जे मी आता बोलून नाही दाखवून तर त्या सर्वच जबाबदाऱ्या ज्या पद्धतीने मी सांगतो आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय अजय भैरागडे यांनी मागच्या पंधरा वर्षांपासून ते बॉक्सर होते त्यांनी सामाजिक कृत्य केले आणि त्या सामाजिक कृत्यांमध्ये त्यांना माल प्रॅक्टिस करून काही जणांनी मुद्दा म्हणून खोट्या गुन्ह्यांमध्ये रोवण्याचं काम केलं होतं पण अजय बैरागडे आज पण या याच्यामध्ये दलित पॅन्थर सोबत जोडलेली आहे तर येणाऱ्या काळामध्ये एखाद्या सव्यवस्थेचा संस्थेचा किंवा तुमच्या पदाचा ज्या पद्धतीने दुरुपयोग करून तुम्ही ज्या धंदे लावलेले तर ते बंद करण्यासाठी ही पॅन्थर काम करेल डॉक्टर बाबा दलित पैंथर जिंदाबाद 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 दलित पैंथर जिंदाबाद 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 स्वप्नील ढसाहेब आप आगे आगे हम तुम्हारे साथ आप स्वप्नील ढसाहेब आपत्रपती फुले साहेब आंबेडकरांचा छत्रपती फुले साहेब आंबेडकर विचारांचा छत्रपती फुले साहेब आंबेडकर विचारांचा विजय अरे गायरान जमीन आमच्या हक्काची बाबा अरे गायरान जमीन आमच्या हक्काची बाब अरे गायरान जमीन आमच्या हक्काची अरे पोलिस की दादागिरी नाही चलेगी अरे चलेगी, चलेगी। प्रशासन की दादागिरी नाही चलेगी ओके नहीं चलेगी, नहीं चलेगी। ओके